राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी आलेली आहे मिलिंद नार्वेकर यांच्याविषयी आणि संजय राऊत यांच्याविषयी. संजय राऊत यांनी अजित पवार गटाचे नेते प्रफुल्ल पटेल यांच्यावर जहरी टीका केलेली आहे. प्रफुल्ल पटेल माझ्या नादाला लागू नको, नाहीतर तुला नागडा करेल असाही इशारा संजय राऊत यांनी दिला. त्यानंतर मिलिंद नार्वेकर यांची सुद्धा एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. मिलिंद नार्वेकर यांच्याद्वारे भाजपा आणि एकनाथ शिंदे यांच्या विरोधात उद्धव ठाकरे आक्रमक झाल्याचं दिसत आहे. त्यामध्ये पहिली बातमी आहे, वक्फवरून गुजरात, बिहारसह आठ राज्यात भडका, जुम्म्याच्या नमाजानंतर ठिणगी पडली, रस्त्यावर उद्रेक, उग्र निदर्शने, उत्तर प्रदेशात हाय अलर्ट, महाराष्ट्रसुद्धा सावध झालेला आहे. महायुती सरकारवर नामुष्की, रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयावरच जप्ती आली, तूर्त सोळा एप्रिलपर्यंत स्थगिती, पण कलेक्टरांची खुर्चीच उचलून नेली. महायुती सरकार काय करतंय? मराठीच्या व्याकरणाची गाडी घसरलेलीच, बेस्ट बसमध्ये शुद्ध लेखनाच्या चुका, मेट्रोत माय मराठीची मोडतोड, स्वल्पविराम पूर्णविरामाचाही घोळ होतोय, मराठीसाठी वाली कोण आहे का असा प्रश्न. शिवसेनेकडून जे जेतील डॉक्टरांचा सत्कार. Society of American Gastrointestinal and Endoscopy Surgeon या संस्थेने अमेरिकेतील लॉस एंजलिस येथे वार्षिक परिषदेमध्ये जे जे रुग्णालयातील डॉक्टरांचा सत्कार केला होता. ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर विलास उजवणे यांचे निधन, मराठी चित्रपटसृष्टीवर शोककळा. एकसष्ट वर्षाचे विलास उजवणे यांना काही वर्षांपूर्वी ब्रेनस्ट्रोक आजाराने व्याधलं होतं. पुणेकरांची उग्र निदर्शने, चिल्लर फेकली, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाविरोधात संताप, गर्भवतीच्या मृत्यूची चौकशी होणार. डॉक्टर घैसास यांच्या रुग्णालयाची सुद्धा तोडफोड केलेली आहे. जनतेचा उद्रेक दिसून आला. ई रिक्षांचा स्टँड परस्पर घोडेवाल्यांना आंदण. मिंधे आमदार महेंद्र थोरवेंच्या एककल्ली कारभाराविरोधात माथेरानकर आक्रमक. शिवसैनिकांचे बैठक सत्र, भाजप पदाधिकाऱ्यांनी मंत्री आमदारांपुढे वाचला पाढा. साखर उत्पादनात चौसष्ट लाख मे टनाची घट. देशात उत्तर प्रदेश तर महाराष्ट्रात कोल्हापूर विभाग उत्पादन आघाडीवर, तर भारतातील साखरेचा हंगाम अंतिम टप्प्यात आला. संतोष देशमुख यांच्या खुन्यांना फाशीच होणार. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या केल्याप्रकरणी वाल्मिक कराडसहित अन्य आरोपी अटकेत आहेत. त्या सर्व खुन्यांना फाशीच होणार का?
शिवसेनेचा धर्मादाय सहआयुक्तांना घेराव, दीनानाथला आमचे पैसे द्या पण उपचार अडवू नका. चौकशीसाठी चार जणांची समिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार केली, परंतु कारवाई होणार का हा प्रश्न. छत्रपती शिवरायांच्या अवमान प्रकरणी कायद्याची रायगडवरून होणार घोषणा, खासदार उदयनराजे भोसले यांची माहिती. तर केंद्रीय गृहमंत्री, उपमुख्यमंत्री रायगडावर राहणार उपस्थित. अर्जुन खोतकरांनी जिथे बोट लावले तिथे माती केली, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांचा आरोप. तर भ्रष्टाचाराच्या फायली घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटणार असल्याची माहिती दिली. कर्जमाफी मिळाल्यावर पैशांची शेतीमध्ये गुंतवणूक करता येते का? कृषिमंत्री माणिकराव कोकाटेंच्या सवालाने शेतकरी संतप्त. हल्ली भिकारीसुद्धा एक रुपया घेत नाही, आम्ही पीक विमा घेतो असं सुद्धा कोकाटेंनी काही दिवसापूर्वी म्हटलं होतं. पनवेलमधील नगरसेविकेचे विवस्त्र फोटो व्हायरल. जुन्या फोटोसोबत छेडछाड करून पनवेल शहर पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. ह्या माजी नगरसेविका पनवेल महानगरपालिकेतील आहेत, त्यांचे फोटो व्हायरल केले. मध्य रेल्वेकडून माय मराठी हद्दपार झाली का? मध्य रेल्वेच्या हेल्पलाईनवर मराठी पर्याय निवडल्यानंतर हिंदी किंवा इंग्रजीच उत्तरे येत असल्याचं समोर आलेलं आहे. एकशे एकोणचाळीस या मध्य रेल्वेच्या हेल्पलाईनवर मराठी हद्दपार झालेली दिसत आहे. उद्योग मंत्र्यांवर खोट्या नोटांचा पाऊस. साताऱ्यातील औद्योगिक वसाहतीत महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या प्रादेशिक कार्यालय लोकार्पणासाठी आलेले उद्योगमंत्री सामंत यांच्यावर खोटा नोटांचा पाऊस पाडण्यात आला. प्रफुल्ल पटेल हे दाऊदचे दलाल, शिवसेनेच्या नादाला लागू नका नाहीतर नागडा करू, संजय राऊत यांचा इशारा. तर पटेल संसदेत आहेत हे लाजिरवाणे, प्रफुल्ल पटेल हे दाऊदचे दलाल असा मोदींनीच काही वर्षांपूर्वी आरोप केला होता. केडीएमसी पथकावर रिव्हॉल्वर रोखणाऱ्या मिंधेंच्या माजी नगरसेवकाला बेड्या ठोका, म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेची मागणी. तर अनधिकृत बांधकामाची पाहणी करण्यासाठी आलेल्या पथकावर त्या नगरसेवकाने हल्ला केला होता. तर मित्रांनो, या होत्या आजच्या महत्त्वाच्या अशा राजकीय बातम्या. अशाच बातम्यांसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.